भव्य चित्रकला स्पर्धा आम्ही एडेड हायस्कूल आणि शारदा ज्ञानपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाणा एज्युकेशन सोसायटीच्या द्वारे ही जी चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता, अतिशय भव्य प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि जवळपास 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केलं आहे आणि हा जिल्ह्याचा एक रेकॉर्ड आहे. मला वाटतं जिल्ह्याचा नव्हे, एक मे बी राष्ट्राचा, आपल्या स्टेटचा रेकॉर्ड असू शकतो हा. पण खूपच जोरदार प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याचबरोबर जी निबंध स्पर्धा आम्ही जी मागच्या आठवड्यात घेतली आहे.
एडेड हायस्कूल बुलढाणा एक तर मुळातच माझी शाळा आहे, कारण की या शाळेमध्ये मी 60 ते 68पर्यंत या शाळेमध्ये मी शिकलेलो आहे. त्यामुळे या शाळेशी, या शाळेच्या ग्राउंडशी, या ग्राउंडशी माझ्या खूप भावना जोडलेल्या आहेत. माझंही लहानपण सगळ्या ग्राउंडवरच गेलेलं आहे आणि आज त्याच ग्राउंडवर ते एडेड हायस्कूलने अतिशय चांगला उपक्रम लहान मुलांसाठी या ठिकाणी घेतलेली आहे, ड्रॉइंगची स्पर्धा, आणि याला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. 6 ते 7 हजार विद्यार्थी आज गावातील शाळेतून या ठिकाणी आलेले आहेत आणि फार सगळ्यांनी अतिशय हिरिरीने आणि मनापासून या ठिकाणी भाग घेतलेला आहे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा.